नमस्कार मित्रांनो, राजेंद्र सुरोसे दोनशे छत्तीस बिंदास ब्लॉग या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, कसे आहात? आनंदात आहेत ना? आनंदात राहा, मस्त राहा, स्वस्थ राहा. तर मित्रांनो, या आहे आमचं कापूस, कापसाचं शेत. कापूस असा मस्तपैकी आलेला आहे. पाऊस पण दोन तीन दिवस झाले चांगला चालू आहे. पाऊस आल्यामुळं अनेकच हिरवीगार कापूस झालेला आहे. पहा, पाते भरपूर आले तर आणि कापूस पण मस्त असा जोमात आहे. कापूस पाहून समाधान वाटतंय. पण आता मी सहज सकाळी सकाळी चक्कर मारायला आलो कापसामध्ये, तर चक्कर मारून भारी वाटलं. पण जरा एका प्राण्याने थोडं नुकसान केलं आहे, नुकसान करायला सुरुवात केली. कारण कापसाला आता दोड्या यायला लागल्या. आता दोड्या आल्यात आणि लगेच जनावरांनी नुकसान करायला सुरुवात केली. तर तुम्ही म्हणता कोणत्या जनावरांनी काय नुकसान केले, तर मी तुम्हाला आता दाखवणार आहे. तर आता शेतकऱ्याचं असं असतं पहा, एक तर पाऊस पडत नाही, पाऊस पडला तर जनावरं ताण देतात, जनावरं ताण दिला इकून तिकून आला कापूस तर भाव भेटत नाही, इकून तिकून थोडाफार भाव आला तर व्यापारी कापसात मारतात. म्हणजे शेतकऱ्याला चौकडूनच बेकार अवस्था आहे, कोणीच शेतकऱ्याला सोडित नाही, प्रत्येकजण शेतकऱ्याला खायलाच बसलेला आहे. आता माणसं खात होते आजपर्यंत, पण आता प्राणीसुद्धा शेतकऱ्याला त्रास द्यायला लागले. तर तुम्ही म्हणता मग काय त्रास दिला शेतकऱ्याला, तर तुम्हाला दाखवतो मी काय त्रास दिला. मी आता वावरात आल्यानंतर एक कोल्हा होता बा, हे बघा, कोल्ह्यानी अक्षरशः कापसाचे बोंड कुरतडून टाकले. तर आमच्याकडे याला बोंड म्हणते, दोड्या म्हणते, तुमच्याकडे काय म्हणतात नाही सांगता यायचं. आमच्याकडे याला कापसाच्या दोड्या म्हणतात. हे पहा, पूर्ण आतमधला कापूस यांनी खाऊन टाकलाय आणि काही मोकळं करून टाकले पहा. आणि असं जर कोल्ह्यांनी जर कापूस मोकळा करायला सुरुवात जर केली तर शेतकऱ्याच्या हाती काहीच लागणार नाही. हे पहा, अजून कापूस यायचा तर लांबच राहिले, भाव भेटायचा लांब राहिला आहे, पैसा यायचा लांब राहिला. पण ह्या बघा, इकून तिकून फुलातून निघून कापूस तयार व्हायला, दोडी तयार व्हायला लागली, दोडीत कापूस तयार व्हायला लागला, लगेच कोल्ह्यांनी ह्या बास चालू केलं. भरपूर जागेवर दिसते ना तुम्हाला असं, जवळजवळ एक टक्कलभर, एक गुंठाभर ज सरकी अशी खुरदळून टाकली, धिंगाणा घातला सरकीमध्ये आणि दोड्या अशा तोडून आतमधला कापूस खाऊन पसार झाले. तर आता आपण राखण तरी रात्री कवर जागणार आहेत, ते रात्री येते तर बाराच्या पुढं एकच्या पुढं येतात आणि कापूस खाऊन टाकी देतं. आता काय करणार, शेतकऱ्याचं लय अवघड आहे. काही लोकांना लय मजा वाटते, शेतकरी लय मजा, शेतकऱ्याची लय मजा, शेतकऱ्या नुसते एवढं येतं असं लोक भरपूर म्हणतात. पण शेतकऱ्याचे हाल शेतकऱ्यालाच माहीत. एक तर पाऊस पडत नव्हता, आता पाऊस पडायला लागला, बोले तिला शेत कापूस चांगला आला.
कापूस चांगला आला पण आता कोले लागले मागं, कोले ससे. आता जोपर्यंत दोड्या नव्हत्या आल्या तोपर्यंत स- ससे शेंडे खायचे याचे, हरणं ससे शेंडे खाऊन घ्यायचे. त्याला शिपलं आम्ही थोडंफार, त्या औषधाच्या वासाने ते नाही आले, थोडी वाढली सरकी, कापूस वाढला थोडा तर लगेच आता कोले सुरू झाले. आता कोल्याला क कुठपर्यंत माणूस राखण बसणार आहे. त्यामुळं शेतकऱ्याची फार बिकट अवस्था आहे. आणि बोलणाऱ्याला काय आहे, शेतकऱ्याला भरपूर जण नावं ठेवतात, त्यांना हे असं दाखवायसाठी मी आता ह्या तुम्हाला व्हिडिओ बनवला आहे. तर मित्रांनो, शेतकऱ्याविषयी चांगले विचार करीत जा. शेतकऱ्याला भरपूर कष्ट असते, तर शेतकऱ्याला चांगलं समजत जा, कारण शेतकऱ्याला बोलणारे भरपूर जण येतात. आता आपण दररोज यूट्यूबला, इंस्टाग्राम, फेसबुकला पाहतो, शेतकऱ्या काही काही लोक शेतकऱ्याच्या मुळावरच उठले, शेतकरी एवढतो, शेतकरी काय, शेतकऱ्याला किती दिलं तर कमीच पडतं असं म्हणतात. पण काय आहे, बघा हातातोंडाची आलेला घास हे असे जनावरं खात्यात, जनावरांनी फार नासधूस चाललेली. तर मित्रांनो, तुमच्या याच्यावर काय म्हणणं आहे बुवा, आता हे काय करायला पाहिजे, याच्यातून सुटका कशी केली पाहिजे, काय प्राण्यांची व्यवस्था केली पाहिजे, कोणी केली पाहिजे, याच्यावर तुमचं काय मत आहे? तुम्हाला तुम्ही मला कमेंटद्वारे अवश्य सांगा. तुमच्या कमेंटची मी वाट पाहते मित्रांनो, वाट पाहत आहे. तर तुम्ही मला कमेंटद्वारे अवश्य कळवा. आणि कापूस कसा वाटला आमचा, बरा आहे का? दोन महिन्याचा झाला आहे, सव्वीस तारखेला दोन महिन्याचा कापूस पहा कसा वाटतो तुम्हाला अवश्य कमेंटद्वारे सांगा मित्रांनो. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. कारण लाईक केल्यानंतर, सबस्क्राईब केल्यानंतर तुम्हाला इथून पुढे जेणेकरून नवीन नवीन विषय, शेतीविषयी नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. त्यामुळे मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला मात्र विसरू नका. तोपर्यंत राम राम.